येवल्यामध्ये रंगांचा उत्सव हा हसत खेळत पारंपरिक वाद्याच्या तालावर ठेका धरत साजरा करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दोन हजार पंचवीसच्या रंगपंचमी निमित्ताने येवलेकर आणि विशेष म्हणजे येवल्याचे व्यंग चित्रकार कला शिक्षक प्रभाकर झळके सरांनी आनंदित आणि शांततेत पार पडणारा हा रंगांचा सामना चाळीस ते पन्नास ट्रॅक्टर ट्रॉली, रंगाने भरलेले ड्रम आणि आतिषबाजी ढोल ताशाच्या मिरवणुकीत पार पडलाय. रंगांची उधळण करत रंगात रंगून जात आबाल वृद्ध तरुण तरुणींनी संपूर्ण येवलेकरांनी या रंगांच्या सामन्यात रंगून जात आनंदात वाजत गाजत ही रंगपंचमी साजरी केली. येवला तालुक्यामध्ये मकर संक्रांतीप्रमाणेच रंगपंचमीचंही विशेष महत्त्व आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष हे येवलेकरांच्या रंग उत्सवाकडे लागलेलं असतं. येवला तालुक्यामध्ये प्रत्येकजण या रंगांच्या सामन्यात सामील होऊन एकोप्याने आनंदाने हा आनंद उत्सव साजरा करत असतो. येवला तालुक्याचे सर्वांचे आवडते लाडके व्यक्तिमत्व असलेले, सर्वांच्या मनात घर करून बसलेले आदरणीय श्री प्रभाकर झळके यांनी येवला तालुक्यातील सर्व लहान थोर ज्येष्ठांना या रंगपंचमीच्या शुभेच्छा देत हा रंगोत्सव आनंदात साजरा केलाय. यावेळी रंगोत्सवात न्हावून जात येवलेकरांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांचा एकच जल्लोष करत हा रंगांचा सामना अतिशय शांततेत आणि आनंद उत्सवात साजरा केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.